आज गुरुवार अठरा जुलै दोन हजार चोवीस. संत मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने म्हटले, अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. मी जो मनाचा सौम्य आणि लीन आहे, त्या माझे जू आपल्यावर घ्या आणि माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या मनास शांती मिळेल. कारण माझे जू सोयीचे आणि माझे ओझे हलके आहे. चिंतन. जीवनामध्ये माणूस कष्ट करण्यापेक्षा विश्रांती घेणे अधिक पसंत करतो. सर्वप्रथम माणूस कशामुळे थकतो त्याचा त्याने शोध घ्यायला हवा. पुष्कळदा माणूस अनावश्यक गोष्टी करीत राहिल्यामुळे थकतो. उदाहरणार्थ भविष्याची चिंता, अतिविचार किंवा अविचार, चुगली चहाडी, मोबाईलवरील खेळ, दुष्कृत्ये, अतिघाई, अतिबोलणे इत्यादी. असा थकला भागला माणूस विसावासुद्धा चुकीच्या ठिकाणी शोधत राहतो. उदाहरणार्थ चुकीचे मनोरंजन, व्यसने, चुकीची संगत, T V, video games, shopping, पिकनिकचा अतिरेक इत्यादी. त्यामुळे तो आणखी थकत जातो. संत ऑगस्टिन म्हणतात की आपली हृदय परमेश्वरासाठी निर्माण करण्यात आली आहे. ती परमेश्वराठायी विसावा पावल्याशिवाय शांत होऊ शकत नाही. आज येशू थकल्या भागल्या जीवाला, पापाचा भार वाहत असलेल्या लोकांना स्वतःकडे बोलवीत आहे. लीन आणि सौम्य मनाची माणसे जो खरा विसावा अनुभवतात तो विसावा येशू आपल्याला देऊ इच्छितो. मात्र त्यासाठी आपण येशूचे जू खांद्यावर घेण्याची तयारी ठेवायला हवी. देवाच्या इच्छेचे ओझे हलके असते, कारण साक्षात देव ते ओझे आपल्याबरोबर वाहत असतो. मी कोणकोणती ओझे वाहत आहे? माझा खरा विसावा कशात आहे?